MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या सभागृहामध्ये दिवंगत ज्येष्ठ कामगार नेते श्यामजी म्हात्रे साहेब यांची एकोणसत्तरावी जयंती साजरी होत आहे आणि या कार्यक्रमाप्रसंगी त्यांचे त्यांचा वारसा घेऊन त्यांची कन्या डॉक्टर श्रुती म्हात्रे मॅडम आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीने स्मृतिदिन साजरा केला साहेबांचा, काय सांगाल?
अ, साहेबांचा स्मृतिदिन हा आम्हाला गेल्या सहा वर्षांपासनं एकाच दिवशी करताना फार आमची तारंबळ होते, त्याच्यामुळे आम्ही यंदा तो सहा दिवस कार्यक्रम आमचा चालू होता. विविध रायगड जिल्ह्यातील अ, साधारणतः सातशेहून अधिक अ, लोकांनी त्या सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला. आणि आपण म्हणतो की स्मृतिदिन म्हटलं की आपल्या स्मृतींचं आदान-प्रदान आणि मग नक्की काय कार्यक्रम करावा असे अनेक प्रश्न असतात. तर गेल्या सहा वर्षामध्ये आम्ही संविधानावरतील कार्यक्रम, सगळे समोर प्र-, प्रबोधनातील कार्यक्रम, शिवाजी महाराजांवरचे कार्यक्रम असे विविध कार्यक्रम राबवले. तर यंदा आम्ही, अ, शैक्षणिकदृष्ट्या स-, विविध स्पर्धांचं आयोजन केलं, त्याचा बक्षीस समारंभ होता. आणि या ठिकाणी कुठेतरी म्हात्रे साहेब म्हटले की आपल्या सर्वांच्या हृदयातला भक्तीचा भाव आणि तो भक्तीचा भाव आम्ही, अ, कृष्णाबुवा देशमुख यांच्या ब-, भक्तिगीतातनं लोक आमच्या तुमच्या सर्वांना साजरा केला.
साहेबांचा वारसा चालू ठेवताना म्हणजे कामगारांची चळवळ असेल, तसेच श्रमिक असतील, त्याचबरोबर व्यावसायिक असतील, यांच्यासाठी वारंवार त्यांच्या मागे उभं राहायचं, आंदोलनं करायची वेळेप्रसंगी, हे काम करत असताना अनेक अडचणी येत असतील. एक महिला म्हणून आपण या सर्व गोष्टींना कशा प्रकारे तोंड देता आणि न्याय देता?
मी ह्या सर्व अडचणींना, संकटांना, खरं तर असं म्हणतात ना, करणाऱ्यालाच संकट आणि करणाऱ्यालाच अडचणी आहे, तर मी स्वतःला भाग्यवान समजते की मला पावलोपावली अनेक अडचणी सातत्याने फक्त म्हात्रे साहेब आणि दिबा पाटील साहेब यांच्याकडे पाहूनच ती स्फूर्ती येते, त्यांच्या आधीच्या आंदोलनाचे सर्वांसोबत चर्चा करून स्फूर्ती येते. आणि जेव्हा जेव्हा असं वाटतं की हे संघर्ष करत असताना कुठेतरी खचल्यासारखं वाटतं, तेव्हा एकदा वळून माझ्या वडिलांचा फोटो मी पाहते आणि पुन्हा एकदा ती ऊर्जा निर्माण होते.
नवरात्रीचे दिवस आहेत आता, महिलांना काय संदेश द्याल? एक आर्किटेक्चर डॉक्टर आणि शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात उभारी घेणारे पनवेलमधील असं नेतृत्व म्हणून पाहिले जातं आपल्याकडे, काय सांगाल महिलांना, काय संदेश द्याल?
महिलांना मी एवढाच संदेश देईन की आपण ज्या कुठच्या क्षेत्रात असाल, मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल, डॉक्टर क्षेत्र असेल, वैद्यकीय असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा अगदी घरामध्ये राहणारी गृहिणी असेल, जो कुठचा आपल्याला परमेश्वराने दिलेला रोल आहे तो एक उत्तमरित्या तुम्ही निभवा, प्रामाणिकतेने करा, कारण का प्रामाणिकता आणि चिकाटी ही स्त्रियांमध्ये अधिक असते. त्यामुळे मला असं वाटतं की जितकं जास्तीत जास्त आपल्याला विविध क्षेत्रामध्ये आपल्याला काम करता येईल तेवढं करा. असं आपल्याला वाटत असतं की घर सांभाळताना मी बाहेरचं कसं करू, परंतु नैसर्गिक देण असं आहे एका स्त्रीला की तिला नऊ दुर्गा म्हणतात, तसं मला असं वाटतं की एका वेळेला एक स्त्री नऊ कामं एका टायमिंगला करू शकते, एवढी शक्ती स्त्रीमध्ये आहे. त्यामुळे आपल्यातलं पोटेन्शियल स्वतःहून ओळखा आणि ते बाहेर येऊ दे.
आज दिवंगत कामगार ज्येष्ठ नेते श्यामजी म्हात्रे साहेब यांना श्रद्धांजली देण्यासाठी आणि त्यांची स्मृती जागवण्यासाठी त्यांचे अनुयायी मोठ्या संख्येने या सभागृहात उपस्थित असलेले पाहायला मिळाले. तसेच त्यांच्या वेगवेगळ्या कार्याची आढावा इथे सांगितला गेला.